सर, काय सांगाल, पोलीस प्रशासनाकडून ऑटो रिक्षावाल्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे, नेमकं काय प्रकार?
आज जळगाव शहर वाहतूक शाखा तसेच पोलीस स्टेशनचे अंमलदार यांच्या संयुक्त कारवाई करण्यात आलेली आहे जळगाव शहरामध्ये रिक्षा चालकांवर. त्यामधील ज्या रिक्षा ऑटो चालक आहेत, ज्या ऑटो आहेत, त्यांची कागदपत्रांची तपासणी करणे, त्यांच्या परमिटची तपासणी करणे, तसेच ज्यांच्यावर दंड प्रलंबित आहे अशा रिक्षांची तपासणी करून जवळपास 250 रिक्षा या शहर वाहतूक शाखेत जमा करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांची कागदपत्रांची तपासणी करून त्यांच्यावर पुढील दंडात्मक कारवाई करण्याची प्रोसेस सुरू आहे. तसेच ज्यांच्याकडे कागदपत्र पूर्ण नाही आहेत त्यांना 31 तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली की त्यांनी आपले कागदपत्रे व्यवस्थित करून घ्यावी. तसेच माझे सर्व रिक्षा चालकांना आवाहन आहे की आपल्याकडे जे परमिट आहे, जी कागदपत्र आहे ती व्यवस्थित पूर्तता करून घ्यावीत. विदाऊट परमिट, विदाऊट लायसन्स आपण रिक्षा रस्त्यावर वाहतूक करू नये. तसेच परमिटमध्ये जे नियम घालून दिलेले आहेत, जेवढे प्रवासी वाहतूक करणं आवश्यक आहे तेवढीच प्रवासी वाहतूक आपण आपल्या रिक्षामधून करावी.